नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. मुंबईसह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव पार पडला. मुंबई ठाणे परिसरात लाखो रुपयांचे पारितोषिक असलेल्या उंच उंच दहीहंड्या फोडण्यासाठी पथकांमध्ये चुरस रंगल्याचं पाहायला मिळालं. मुंबईत मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सव पार पडला असताना दुसरीकडे थरावरून कोसळल्याने काही गोविंदा जखमी झाले आहेत. त्यामुळे दहीहंडी उत्सवाला गालबोट लागलंय. मुंबईसह ठाण्यात आतापर्यंत 238 गोविंदा जखमी झाले आहेत. या गोविंदांवर सरकारी व खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. एक मोठी बातमी समोर आली आहे. या बातमीनुसार बीसीसीआय सचिव जय शहा यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. जय शहा ग्रेग बार्कले यांची जागा घेणार आहेत. माहितीनुसार जय शहा 31 डिसेंबर 2024 रोजी पदभार स्वीकारणार आहेत. बीसीसीआयचे सचिव जय शहा यांची या पदासाठी बिनविरोध निवड झाली आहे. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी सुनावणी 3 सप्टेंबर रोजी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका उद्धव ठाकरेंच्या वतीने सुप्रीम कोर्टात देण्यात आली होती. हे प्रकरण उच्च न्यायालयात चालणार की सुप्रीम कोर्टात, तसेच विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर कोर्ट पुनर्विचार करणार का, याबाबत सुप्रीम कोर्टात निर्णय होणार आहे. राज्यसभेमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. एनडीएचे 11 सदस्य राज्यसभेवर बिनविरोध निवडून गेले आहेत. त्यामुळे राज्यसभेतील एनडीएची सदस्य संख्या आता 115 वर गेली आहे. 96 सदस्यांसह भाजप राज्यसभेवर सर्वात मोठा पक्ष ठरलाय. राज्यसभेच्या 12 जागांसाठी पोटनिवडणूक पार पडली. या सर्व उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. 12 पैकी 11 जागांवर एनडीएने विजय मिळवला असून एका जागेवर काँग्रेसने विजय मिळवलाय. त्यामुळे आता राज्यसभेत भाजपचं स्थान आणखी मजबूत झालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येत आहे. त्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेत महिला व बाल विकास सशक्तीकरणासाठी राखीव 3% निधीपैकी 1% निधी वापरण्यात येणार आहे. आर्थिक वर्ष 2024-25 पुरताच हा निर्णय लागू असेल. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने असा निर्णय घेण्यात आलाय.